पाहुण्यांचं कुत्रं आहे त्यांच्यावर आलंय म्हणून त्यालाही खाली घेतलं, त्यालाही पाठ दिला, त्याचं पाय धुतलं, त्याला तिलक केलं, त्याला औक्षण केलं आणि त्याचं औक्षण करून त्याला बसाया आसन दिलं. त्याला खायला बिस्किट, चपाती काय, दूध काय, सगळं सगळं खायला दिलं. कुणाला? एवढा चांगला पाहुणचार. कुणाचा? कुत्र्याचा. एवढा चांगला पाहुणचार. आपल्याला वाटतं की सगळं माझंही माझंही माझंही, पण काही नाही महाराज. असं म्हणे जुना काळ. आता जुना काळमध्ये आमचे गुरुजी सांगायचे, बैलगाडी पहिले आता ज्यांची जुन्या आजोबांशी लग्न झाले त्यांना माहीत असेल, मुलगी पाहायला कशावर जायचे? बैलगाडीत. आता बैलगाडीत जायचे, तिथं बैलगाडीत गेल्यानंतर ती गाडी पंधरा कोसावर गेली. किती? पंधरा कोसावर. आणि पंधरा कोसावर गाडी गेल्याबरोबर अचानक खाली कुत्रं आलं. आलेलं कुत्रं बघून मालक म्हटलं, अरे तिथं कुत्रं कसं काय अचानक आलं? त्यावेळेला याला माघारी पाठवायचं कसं? पण जर माघारी पाठवलं तर याला कुत्रं त्रास देतील, मग याला माघारी पाठवू शकत नाही, मग याला करायचं काय? म्हणून मालकानं काय केलं, गाडी उभी केली, त्या कुत्र्याला असं उचललं, गाडीत टाकलं आणि कुत्रंच निघालं पोरगी पाहायला. ते कुत्रं पोरगी पाहायला गेलं किती लांब माहितीये का? आपण फक्त आपली सोयरी कितल्या इथं जुळवतो, पण कुत्र्याला घेऊन ती बैलगाडी पन्नास किलोमीटरच्या अंतरावर गेली. किती? पन्नास किलोमीटर अंतर तोडलं. तिथं गेल्यावर एक वाडा आला, वाडा, आणि त्या वाड्यासमोर ती बैलगाडी अशी उभी राहिली. आता ऐका, उभी राहिल्याबरोबर सगळी पाहुणी उतरली. आता पाहुणी आले बघाय मुलीला, म्हणले काय थाट साधा असेल होय महाराज. पाणी आणलं, पाहुण्याबरोबरचं कुत्रं आहे, पाहुण्यांचं कुत्रं आहे, त्यांच्यावर आलंय म्हणून त्यालाही खाली घेतलं, त्यालाही पाठ दिला, त्याचं पाय धुतलं, त्याला तिलक केलं, त्याला औक्षण केलं आणि त्याचं औक्षण करून त्याला बसाया आसन दिलं.
त्याला खायला बिस्किट, चपाती काय, दूध काय, सगळं सगळं खायला दिलं. कुणाला? एवढा चांगला पाहुणचार. कुणाचा? कुत्र्याचा. एवढा चांगला पाहुणचार. तोपर्यंत इकडं मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. मुलगी बघितली, मुलगी आवडली, मुलगी पसंत पडली. इकडं पाहुण्यांच्या पंक्ती बसल्या. आता पसंत पडल्याशिवाय पंक्ती बसत नाही, बरोबर आहे ना? मुलगी पसंत पडली आणि मग पंक्ती बसल्या. तेवढ्यात जी मुलगी होती, नवरी होती, ती बाहेर आली आणि आता सासरचं कुत्रं आहे, तिकडून आलंय म्हणून तिलाही आनंद. तिनं असा मोबाईल काढला आणि फोटो सेशन का केलं, सेल्फी काढली, सुंदर फोटो काढले. आणि एका तासानं त्या मांजराच्या त्या मांजर लक्ष दे मागाचं, त्या कुत्र्याच्या लक्षात आलं की एवढं आपण लांब आलोय. किती लांब? पन्नास किलोमीटर. आता लग्नाला काही पाहुणं आपल्याला इकडं आणणार? बघा कुत्रं किती डोकं चालवते, पाहुणे इकडं आणणार नाही. आता करायचं काय? एवढ्या लांब आपण आलोय तर एकदा आपल्या भावकीला भेटून येऊच बाबा. आता ती भावकी काय तुमच्या आमच्यासारखी नव्हती, ती भावकी लय प्रेमळ होती. अशी भावकीतले समोर किती माहिती आहे का, आपण फक्त लग्नाला गेलं तरी एक जण येतं समोर. ती भावकी एवढी प्रेमळ होती, एवढी प्रेमळ होती की भावकीतलं पंधरा पंधरा जण यायची, असे आलिंगन द्यायची. आलं की आलिंगन, आलं की आलिंगन, पंधरा पंधरा जण असे आलिंगन द्यायचे. महाराज लचकेच तोडले हो. एका बाजूला ते कुत्रं रक्ताबंबळ झालेलं कुत्रं एका कोपऱ्यात पडलं. निघायची वेळ झाली, कुत्रं दिसत नाही. काय करावं? कुत्रं दिसेना असं झालं. घरी जायची वेळ झाली. या पाटील लय जीव आहे आमच्या पोरांचा हो त्या कुत्र्यात, कुत्रं शोधा गड्या. दारोदार पाहिलं, कुत्रं दिसत नाही. किती वेळ थांबायचं? निघतो आता आम्ही साहेब, आम्ही निघतो आता. पण एक काम करा सोयरे, कुत्रं दिसता बरोबर स्पेशल बैलगाडी करा आणि कुत्रं वाड्यात आणून सोडा. आमची पोरं त्याच्याशिवाय जेवणार नाही तो, लई जीव आहे आमच्या पोरांचा त्या कुत्र्यात. हो हो सोयरे पाटील, अहो करतो काम आम्ही तुमचं, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं आम्ही काम करणार म्हणजे करणारच. अरे कुत्रं दिसलं की आम्ही तुमच्या वाड्यात आणून सोडतो, तुम्ही काही काळजी करू नका. बघा बरं, हो घेऊन येतो आम्ही. बघा ही पाहुणे घरी आले, संध्याकाळ झाली.
संध्याकाळ झाल्याबरोबर कुणालाच झोप लागत नाही. बायकोच्या डोळ्यात तर धाराच लागल्यात. कशालाच घेऊन गेलता, परत तरी आणलं असतं, माघारी तरी आणलं असतं. कसं बसायचं, कसं घर राखायचं. किती सुंदर होतं मा, किती सुंदर ते कुत्रं होतं हो, आणि तुम्ही त्याला घेऊन गेला, त्याला आणलं नाही परत. ह्यांचं चालू आहे, डोळ्याला धारा लागले त्या. आणि डोळ्याला धारा लागल्याबरोबर सगळ्यांची अशी अवस्था झाली होती, सगळेजण रडायला लागले होते. आणि तेवढ्यात बारा सव्वा बाराला कसला तरी आवाज यायला लागला कानावरती. तो आवाज कुत्र्याचा आहे हे समजता बरोबर त्या मालकानं दरवाजा उघडला. बघतं तर काय, रक्ताबंबळ झालेलं कुत्रं दारात पडलेलं आहे. त्या कुत्र्याला त्याची जीभ बाहेर काढलेली आहे, बोलता येत नाही महाराज मुक्या जनावराला. डोळ्याला धारा लागलेल्या त्या कुत्र्याच्या. मुक जनावर महाराज, त्याला बोलता येत नव्हतं, पण डोळ्याच्या धारेनं ते मालकाशी बोलत होतं. रक्तबंबाळ झालेलं कुत्रं त्या मालकाशी सांगत होतं मालकाला, मालक आयुष्यातली काही श्वास माझ्या शिल्लक राहिलेलं कुत्रं ते मालकाशी म्हणत होतं, मालक मालक मी आता मरणार आहे मालक, पण मी मालक जरी मरणार असलो ना मालक, तरी तुम्हाला काहीतरी सांगून मरणार आहे. तुमच्यासोबत आलो, मला खायला काय, माझं पाय काय धुतलं, मला बसायला काय, किती माझी पूजा काय केली, किती माझं सुंदर पाहुणचार केला महाराज, आणि मला आपलं म्हटलं. मालक तुम्ही सगळ्यांनी मला माझं म्हटलं, पण तुम्ही मला आपलं म्हणून सुद्धा, तुम्ही मला माझं म्हणून सुद्धा मला आपलं वाटलं नाही. का? कारण मला माझी माणसं आपली वाटत होती. म्हणून मी थोडा वेळ माझ्या जातीत गेलो, माझ्या माणसात गेलो, आणि माझ्या माणसात जाण्याचा परिणाम हा आहे की आज तुमच्या पायावर मला मरावं लागतंय साहेब. मालक ऐका ना मालक, मला बोलता येत नाही मालक, पण मी तुम्हाला सांगतोय मालक ऐका, मी आज एवढ्याकरिता जिवंत आहे की असं वाटत होतं ज्या घरचं अन्न खाल्लंय, ज्या घराच्या अन्नानं शरीरात पाठव्य आलं ना, त्या घराच्या उंबरट्यावरती प्राण सोडावा म्हणून इथपर्यंत आलं तरी मालक, मालक ज्यांना मी माझं म्हटलं ना त्यांच्यामुळे आज मला मी मरायला लागलोय मालक. तुमच्या दारातलं कुत्रं का असेना, पण मला बोलता येत नसेल, माझ्या डोळ्याच्या धारेनं सांगतोय मालक तुम्हा तुम्हाला की तुम्ही या जगाच्या मालकाला, विश्वाच्या मालकाला माझं म्हणा, त्याच्याशिवाय आपल्या जगात कोणी दुसरं असूच शकत नाही. विठ्ठल विठ्ठल.